आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
अशी विचित्र बाब ऐकून मनात कित्येक प्रकारचे प्रश्न उठतात. जर तुम्हाला हे सर्व माहीत आहे,
मग तरीही आपण अशा प्रकारे दुखी का होत? तुझ्या वनवासात गेल्यानंतर मी इतका दुखी का झालो होतो? असे असे कित्येक प्रश्न माझ्याही मनात येतात, पण त्याची उत्तरं मला नाही मिळत. असं वाटतं की आपण साधारण प्राणी मायेच्या जाळ्यात असे काही अडकलो आहोत की त्यांच्यातून वाचून बाहेर पडणं संभव नाहीये. त्यानंतर महाराज दशरथांनी मला शपथ देऊन सांगितलं होतं, ही गोष्ट राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांना कधीही बोलू नका. म्हणून मी ही गोष्ट आजपर्यंत गोपनीय ठेवली होती.
अशी विचित्र बाब ऐकून मनात कित्येक प्रकारचे प्रश्न उठतात. जर तुम्हाला हे सर्व माहीत आहे,
मग तरीही आपण अशा प्रकारे दुखी का होत? तुझ्या वनवासात गेल्यानंतर मी इतका दुखी का झालो होतो? असे असे कित्येक प्रश्न माझ्याही मनात येतात, पण त्याची उत्तरं मला नाही मिळत. असं वाटतं की आपण साधारण प्राणी मायेच्या जाळ्यात असे काही अडकलो आहोत की त्यांच्यातून वाचून बाहेर पडणं संभव नाहीये. श्रीरामाला पहा, स्वतः भगवान विष्णूंचा अवतार आहेत, तरीही जेव्हा नररूप धारण केला आहे तेव्हा स्वतःला संपूर्णपणे मायेच्या अधीन करून टाकलं आहे. तशाच प्रकारे दुःखी होतात, त्यांना वेदना होतात. मग आपण काय आहोत लक्ष्मण?